जिल्ह्यात पूर्णा इथं आगामी जागतिक योग दिनानिमित्त आज उलटगणती कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड इथल्या केंद्रीय संचार ब्युरोनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. विद्या प्रसारक शाळेच्या सभागृहात समर्थ प्रभात योग समिती, आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमानं योग शिबिर घेण्यात आलं. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विनय वाघमारे, केंद्रीय संचार ब्युरोचे सुमित दोडल आदी मान्यवरांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. विविध प्रकारची योगासनं, प्राणायाम, सूर्यनमस्कार यांची प्रात्यक्षिकं करण्यात आली. तसंच योग तज्ज्ञांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. योग जनजागरण फेरीनं शिबिराची सांगता झाली.
दैनंदिन जीवनातील महत्त्व याचं मार्गदर्शन करण्यासाठी आजचं शिबिर ठेवण्यात आलं होतं व आजचं योग शिबिर उत्साहात संपन्न झालं. योग म्हणजे एकत्रित येणे, युक्त होणे. योग हा आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. दैनंदिन योग केल्याने शरीर निरोगी राहतेच, तसेच आपले मन प्रसन्न राहते. प्रत्येकाने दररोज योग केलाच पाहिजे. शरीरासाठी रोज एक तास योगासाठी दिलाच पाहिजे.